काय झालंय तुमचं?
ते ॲक्च्युली एक ठराव होता, तर त्या ठरावामध्ये त्याच ठिकाणी देण्यात येईल म्हणून असं ठराव केला.
दोन मिनिटं
आता नाही, पण आहे, उद्याच नाही आज.
बसा हो, तुम्ही जाऊ नका, थांबा.
नाही नाही, आहे, थांबतो. मला वाटलं तुम्ही बसायला सांगितलं.
नाही नाही दोन मिनिटं.
साहेबांच्या पत्राशिवाय नाही होणार. साहेबांनी आणि साहेब बोलतील फोनवर.
बोलू ना आपण.
हो.
साहेबांच्या बोल, मोठं काम आहे. छोटे छोटे असते तर आताच सांगितलं असतं त्यांना.
बरोबर आहे, ते खूप रेंगाळलेले म्हणून ते
नगराध्यक्षांना. मंगळवारी येऊन घ्या.
आजोबा नव्वद वर्षाचे आहेत ते, बऱ्याच वेळा अशा सगळ्या चकरा मारून झालेले आहेत, पण कुठे काही हे
साहेब भेटल्यावर पण ते साहेबांचं पत्र आमदारांना घेऊन तशा प्रकारचा प्रस्ताव सादर करावा बजेटसाठी साहेब बघतील ते. हां
खूप धन्यवाद.
हो चालेल. एक मिनिट. नाही, हे नोकरीचं आहे. नोकरीचं कोणाचं आहे ते ना, ते लावताय फोन
काय विषय
कोणाला?
वाचू का?
नाही, ह्यांचं काय माहिती माहिती आहे, एक ठिकाणी ह्यांचं एक जुनी वसाहत आहे, त्या ठिकाणी महापालिके प्रत्येक ठिकाणून महापालिकेच्या योजनामधले तिथे त्यांना शिफ्टिंग केलेलं आहे.
बोला.
आता काय करतायत ह्या लोकांना राजीव गांधी तिकडे पलीकडे आहेत ना, तिकडे एक दोन लेआउट आहे, ते ह्यांना तिकडे पाठवतात. ह्यांचं मत आहे मला तिथेच, आम्हाला तिथेच दे जिथे आहे तिथे.
कमिशनर साहेबांचा कन्सर्न आहे.
नाही काय हे प्रताप सरनाईक ते करतात, कमिशनर बोलणार. हां, तर त्यांचं मत आहे तुम्ही दोन लेआउट आहे तिकडे, एक इथे एक इथे. इथलं पूर्ण खाली करायचं नाही त्यांना इथं टाकायचं. इथलं ह्यांचं मत आहे की आम्हाला इथं आहे तर आमचं पार्ट करा आणि तुमचं बाकीचं काय करायचं ते करा.
पब्लिक आणि हे असंच काही साहेब
आणि त्या लोकांचं काय तसं मत नाही आहे. ते म्हणतात थोडं साईड चांगली आहे तो, पण दोन्ही पण एरिया चांगला आहे, पण हे, हे लोक इकडे नाही.
पब्लिक आणि आपण
हां हां हो, पण ते अजून काम तर तुमचं हे नाही झालेलं आहे, तुमच्यावर ते थांबलं. ते परवा दिवशी मिटिंग झाली ना तुमची आठ दिवसापूर्वी, हां, तिथे तुम्ही लोकांनी सांगितलं की आम्हाला तिथेच पाहिजे, ते लोक म्हणतात नाही तुम्हाला तिकडे पाहिजे.
हो, मागच्या महिन्यात हो.
ते साहेबांशी साहेबांना आम्ही बोलतो आणि सरनाईक साहेब आमदारांची एकत्र काय बैठक होत असेल
लेटर देऊन देऊ का तुमच्याकडे? कारण याच्यात ठराव वगैरे सगळे होते.
महापालिकेत.
आता कसं आहे, साहेब असतील आणि त्यावेळेला प्रताप सरनाईक असतील ना, त्यावेळेला साहेब आणि आम्ही बोलवून घेऊ तुम्हाला तिकडे.
आणि सह्या पण घेतल्या.
तुम्ही राहू दे ना एक दोन ह्या शनिवार रविवारी बघूया.
तुम्हाला
आता साहेब येतात ना शनिवार रविवारी, दोन दिवसात कोण कोण नंबर घेतला? नंबर नाही ना त्यांच्यावर. आहे ना नंबर कोणाचा तरी आता तुम्ही लिहिलेलं करा ना.
हे इथलं हे काय आहे?
सन ऑफ मिस्टर
कुठला अर्ज दिला ते नंबर कोणाकडे आहे? कुठल्या ह्याच्यावर? मगाशी.
होतं ना, हा,
अहो, सर्वात आधी जनता दरबार हा शब्द आमच्याकडे नाही. आमचे पक्षप्रमुख
पाटील, आपलं कोणी लिहिलं हे?
डेप्युटी सी एम हे स्वतः डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे.
नाही नाही, महादेव
फसवणूक नाही लिहिलं शब्द.
ते सी एम असताना देखील कॉमन मॅन म्हणून काम करायचे सर्वसामान्य नागरिकांचे.
महादेव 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 महादेवला बोला.
आम्ही काय राजे महाराजे नाही दरबार घ्यायला, आम्ही सर्वसामान्य लोकांचे रस्त्यावर जाऊन काम करतो. त्याप्रमाणे स्वर्गीय आनंद दिघे साहेबांनी आयुष्य या आनंदाश्रममध्ये लोकांची सेवा करण्यासाठी घालवले. ती ती परंपरा पुढे आमचे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे खासदार श्रीकांत शिंदे, आमचे खासदार
आता कसं, दुबईचा माणूस ठाण्यात येणार, माऊली मंडळनी स्पर्धा ठेवली, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशननी स्पर्धा ठेवली, माऊली मंडळनी ठेवली, होतकरूंनी ठेवली, त्याच्यात ठाणे जिल्हा समजलं?
नरेश म्हस्के या सर्वांच्या सूचनेप्रमाणे आज आम्ही इथे आम्ही दुसऱ्या हा दुसरा मंगळवार आहे. गुरुवारी आम्ही
हां.
एक त्यांची हे असते.
महानगरपालिकेमध्ये त्यांचे तिकडचे प्रश्न सॉल्व सॉल्व करण्यासाठी बसतो आणि आपण बघतात किती मोठा प्रतिसाद आहे.
हॅलो
शंभर दोनशे रुपये.
त्याच्यामुळे आम्ही लोकांची, जनतेची कामं करण्यासाठी बांधील आहोत.
हॅलो, हां हां, आले का?
आम्ही दरबार बिरबार घेणारी मंडळी नाही. तो दरबार घेऊन घेणारे शो करणारे नेते वेगळे असतील. आम्हाला जे सांगितलंय, तळागाळात गल्ली बोळ्यात जाऊन कामं करा. अशोक वैती साहेब, मी, आमचे सर्व सहकारी नगरसेवक या ठिकाणी आम्ही तेच काम.